नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या भागात आपण साखरेचे अनारसे कसे बनवायचे हे बघणार आहोत. अगदी साधी, सोपी, छान सुटसुटीत पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. साखरेचे अनारसे बनवायला खूप जणांना अवघड वाटतं आणि भीतीसुद्धा वाटते, कारण हे अनारसे खूप कडकडीत होतात असा बऱ्याच जणांचा समज असतो, पण असं काही नाही. हे अनारसेसुद्धा गुळाच्या अनारशा इतकेच खुसखुशीत आणि अगदी खमंग लागतात. सोप्या पद्धतीनं बघूया.
साखरेचे अनारसे बनवतोय आपण, तर त्यासाठी मी हा इडली राईसच घेतलेला आहे.
आंबेमोहर तांदूळ आहे. मेजरिंगचा हा सगळ्यात मोठा कप आहे.
तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी घेऊ नका.
तुम्ही ज्या प्रमाणात बनवणार आहात त्या प्रमाणात तुम्ही तांदूळ घ्या, पण एवढ्या प्रमाणात नवीनच बनवणारे असाल तर एवढ्याच प्रमाणात बनवून बघा.
हा भांड्यात टाकूया. 3 दिवस आपल्याला हे तांदूळ पाण्यात भिजवायचे, रोज पाणी बदलायचे.
1 कप तांदूळ घेतलाय. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ.
आता मी हे आज सोमवार आहे,
2-3 वेळा चोळून चोळून यातलं पाणी काढून टाकायचे.
हे एकदा चोळून धुवून टाकणार आहे. बघा पाणी काढून चोळून.
यावर लागलेली पावडर निघाली की आपण त्यात पाणी टाकून 3 दिवस भिजवणार आहोत.
आता आज आपण हे तांदूळ पाण्यात टाकूया आणि उद्या यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे.
हे बघा, मी 2-3 वेळा धुतले आणि त्यानंतर पाणी भरून ठेवले.
आता उद्या चोळायचं नाही आहे, फक्त पाणी काढायचं आणि बदलायचं, बस हीच प्रोसेस आपण 3 दिवस करणार आहोत.
3 दिवस असंच ठेवायचं आहे, पण रोज पाणी बदलायचे.
तांदूळ 3 दिवसांनी पाण्यातून काढलेत आपण आणि आता चाळणीत निथळत ठेवलेत.
आता चौथा दिवस आहे. सोमवारी तांदूळ आपण भिजायला ठेवले होते.
3 दिवस पाणी बदलले.
आता गुरुवार आहे, तर गुरुवारी तासभर मी चाळणीत निथळत ठेवले आणि त्यानंतर किचन टॉवेलवर आपल्याला पातळ थर पसरून घ्यायचा आहे, अगदी पातळ थर.
आता आपण या नॅपकिनवर ते सुकायला टाकू. ओलसर असतानाच मिक्सरला लावून घ्यायचे,
त्यानंतर फॅनखाली सुकवायचे आहेत आणि ओलसर असतानाच दळून घ्यायचे आहेत मिक्सरला. लक्षात ठेवा, ओलसर असतानाच तांदूळ दळायला घ्या. ते पूर्णपणे जर सुकले तर अजिबात अनारसे चांगले बनत नाहीत, खुसखुशीत तर अजिबात होत नाहीत.
चाळून घ्यायचे चांगलं.
त्यामुळे ओलसर असतानाच मिक्सरला लावून घ्या आणि हे असं चाळून घ्या. चाळल्यानंतर पीठ अगदी छान गुळगुळीत पडतं, त्यामुळे चाळणं खूप गरजेचं आहे. आता बघा, हे जे कण राहिलेत ते परत एकदा मिक्सरमध्ये लावून घ्यायचे.
आता हे परत मिक्सरला लावून घेऊया.
1 कप तांदूळ घेतले होते आपण आंबेमोहर. आंबेमोहरचे अनारसे छान होतात, बिघडत नाहीत आणि तुटत सुद्धा नाहीत.
आता बघा, या कपानं आपण तांदूळ घेतले होते 1 कप.
तर या कपानं आपण तांदूळ घेतले होते.
तर आता पीठ किती झालंय ते बघूया.
आता पीठ किती पडले ते मोजून घेऊया. परफेक्ट रेशो सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे अगदी तुम्हाला बिनधास्त अनारसे बनवता येतील.
हे 1 कप झालंय,
हा सपाट कप भरलाय. दळल्यानंतर पीठ थोडं जास्त पडत असतं, त्यामुळे आपण मोजून घेतोय. तो 1 कप मी बाजूला ठेवलाय आणि आता हा दुसरा कप थोडासा भरलाय, थोडा कमी आहे.
हे 1.75 कप पीठ झालंय. तर आता हे सगळं एकत्र करूया
1.75 कप आपलं पीठ तयार झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे हे प्रमाण, कारण आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे.
आणि आता याच कपात घेऊया. मला निम्मी साखर घ्यायची आहे.
आता 1.75 कपांसाठी मी पाऊण कप साखर घेतलेली आहे.
तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर पूर्ण कप भरून घेतला तरी चालेल, पण मी थोडेसे बॅलन्स गोड करणार आहे, त्यामुळे ही एवढीच साखर घ्यायची आणि ही आता मिक्सरला आपल्याला दळून घ्यायची.
निम्मी साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर खूप छान गोड आवडत असेल तर तुम्ही हा कप सपाट भरून घेऊ शकता, पण खूप जास्त प्रमाणात साखर घेऊ नका, तेलात विरघळण्याची शक्यता असते तळताना.
आता बघा, साखर दळून आणली मी. आता ती परत मोजूया.
त्यामुळं हे परफेक्ट गोड आहे, याच प्रमाणात साखर घ्या. आता बघा, दळल्यानंतर साखर आपण मोजून घेणार आहोत.
सपाट कप भरलेला आहे. थोडासा कमी असताना आपण साखर घेतली होती, पण दळल्यानंतर सपाट भरलाय.
दळल्यावर बघा ही सपाट चमचा झाली आहे. साखर कमी घेऊन ही थोडीशी साखर मी यातली बाजूला ठेवणार आहे.
थोडीशी साखर यातली बाजूला ठेवायची आहे. सगळी साखर लागणार आहे, पण आत्ता सध्या आपण थोडीशी साखर यातलीच बाजूला ठेवायची आहे.
साधारण एवढा ही यामध्ये मिक्स करूया.
आता ही साखर पिठात मिक्स करूया. फक्त पीठ आणि साखर हे दोनच साहित्य घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता यामध्ये काहीही मिक्स करायचं नाही आहे. आता याचे असे मोठाले गोळे करायचे आणि आपण डब्यात ठेवणार आहोत. बघा, वळला जातोय गोळा, म्हणजेच आपण तांदूळ ओलसर असताना दळल्यामुळं हे शक्य झालंय.
बघा, परफेक्ट टायमिंगला आपण तांदूळ वाळवून ठेवल्यामुळं याचे छान गोळे बनलेले आहेत.
व्यवस्थित वळला गेलाय गोळा. हीच खूण आहे अनारसे उत्तम बनण्याची.
आता बघा, स्टीलच्या डब्यात ठेवलेत मी. 1 कप पीठ तांदूळ घेतलं होतं.
असे गोळे सगळे डब्यात ठेवून द्यायचे.
या
आता दुसऱ्या दिवशी मी डबा पुन्हा उघडलाय.
दुसऱ्याच दिवशी आपण हा डबा उघडतोय.
लक्षात ठेवा, मी दुसऱ्या दिवशी डबा उघडलाय आणि त्यामध्ये आता एक केळ ठेवून द्यायचंय.
आता त्यात मी हे केळ ठेवून देणार आहे फक्त
यामध्ये केळ कुस्करून टाकायचं नाही, ही टीप लक्षात ठेवा.
अशा पद्धतीनं फक्त ठेवून द्यायचं आहे, त्यात कुस्करून टाकायचं नाही आहे.
केळ अख्खच ठेवलंय मी डब्यात.
आणि डबा आपण झाकण लावून परत 2-3 दिवस ठेवून द्यायचं.
आता डबा बंद करून आपण 3 दिवस ठेवून देणार आहोत.
आता बघा, आपण 3 दिवसांनी डबा उघडतोय.
3 दिवसांनी डबा उघडतोय आपण. बघा,
बघू शकताय तुम्ही आपले हे 3 गोळे. हे गोळे आता आपण ताटात काढूया.
अख्खं केळ ठेवल्यामुळं केळाच्या उष्णतेमुळं गोळे अगदी सॉफ्ट आणि अनारसे त्यामुळं खुसखुशीत होतात.
ताटात काढून घेऊया.
त्यामुळं केळ त्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, पण कुस्करून त्यामध्ये मिक्स करायचं नाही आहे.
आता हा गोळा किती आहे हे मोजण्यासाठी हा मेजरिंगचा मोठा कप घेतलाय मी.
आता तयार पीठ मी मोजून दाखवणार आहे तुम्हाला.
यात हा गोळा घालून घ्यायचा आहे,
हा गोळा फोडून घ्यायचा आहे.
म्हणजे हे प्रमाण तुम्हाला कळेल त्यासाठी आपण हे असं करतोय.
आता लक्षात ठेवा, आपण पीठ मोजतोय, गोळे मोजायचे नाही आहेत, कारण गोळे लहान मोठे होऊ शकतात.
आता थोडासा अर्धा पण गोळा घेतलाय मी, तुम्हाला प्रमाण कळण्यासाठी आपण हे करतोय सगळं.
अजून अर्धा गोळा घेतलाय मी आणि अशा पद्धतीनं आपला 1 कप
आता साधारण हे 1 कप पीठ घेतलंय मी, बघू शकताय तुम्ही.
पीठ भरलेलं आहे. बाकीचं पीठ मी डब्यातच ठेवून दिलंय.
तर आता हे आपण काढूया यामध्ये.
हा 1.5 गोळा फोडून घेतलेला आहे. 1.5 गोळा डब्यात शिल्लक ठेवलाय.
तळल्यानंतर वळलं जाते असं सहज.
थोडं कोरडं पीठ असं बाजूला ठेवायचं.
आता सॉफ्ट झाले.
जर पीठ पातळ झालं तर कोरडं पीठ आपल्याला मिक्स करता येतं.
आपण हे केळ असंच अख्खं ठेवलं होतं फक्त ताटात, ह्याला चुरडलेलं नाही आहे, अजून अख्खंच आहे हे.
आता बघा, हे केळ मिक्स करायचं नाही आहे, ते बाजूला ठेवून द्यायचं आहे.
गरज लागली तरच आपण हे मिक्स करणार आहोत.
तुम्हाला कळण्यासाठी मी ते समोर ठेवलंय.
इथं बाजूला ठेवून देऊया. आता यात आपल्याला तूप मिक्स करायचं आहे आणि
पीठ व्यवस्थित मिक्स करायचंय, फोडून घ्यायचंय.
ही जी आपण साखर बाजूला ठेवली होती त्यातली थोडीशी साखर मी यात मिक्स करणार आहे.
आता ही जी साखर आपण बाजूला ठेवली होती 3 दिवसांपूर्वी, ती मिक्स करायची आहे.
ऐनवेळी साखर मिक्स केल्यामुळं
ती आत्ता अशासाठी मिक्स करायची आहे की साखर आत्ता मिक्स केल्यामुळं जाळी छान पडते, त्यासाठी ही साखर आपण बाजूला ठेवली होती.
साधारण 1 चमचा साखर आपण यात मिक्स करूया. 1.5 चमचा साखर मी यात मिक्स करतेय.
1.5 चमचा साखर मी आत्ता मिक्स केली आणि बाजूची 1.5 गोळा जो ठेवलेला आहे बाजूला, त्यासाठी बाजूला ठेवलेली आहे साखर.
आता साधारण 1 चमचा तूप घालूया आपण यामध्ये.
आता तूप मिक्स करूया.
एवढंच तूप पुरेसं होणार आहे, ह्याच्यापेक्षा जास्त तूप नाही घालायचं.
तूप साधारण 1 किंवा 2 चमचे तुम्ही मिक्स करू शकता.
आता बघा यामध्ये ह्याची पावडर लागणार आहे.
मसाला बघूया. सुंठ पावडर, वेलची, 2 लवंगा आणि दालचिनीचे 3-4 तुकडे एकत्र पावडर करून घ्यायची आहे.
लवंग, सुंठ पावडर, वेलची आणि त्याची ही पावडर बनवून घेतली आहे मी, ती टाकूया यामध्ये.
अर्थात सुंठ पावडर रेडीच आहे, फक्त वेलची, दालचिनी आणि लवंग आपण मिक्सरला लावले.
आणि खसखशीवर आपण अनारसे थापणार आहोत.
खसखससुद्धा लागणार आहे. खसखशीवर आपल्याला गोळे थापून घ्यायचे.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करायचं.
आता हे सगळं साहित्य मिक्स करूया.
हे तुपावर आता बघा एवढंच दूध टाकणार आहे मी आणि हे आपल्याला दुधात मळून घ्यायचं आहे.
फक्त 1 चमचा दूध मिक्स करायचं आहे. यापेक्षा जास्त दूध अजिबात मिक्स करायचं नाही.
ह्याच्यापेक्षा जास्त दूध टाकू नका.
खूप जास्त दूध जर टाकलं तर पीठ खूप पातळ होणार आहे.
आता आपण हे 1 कप पिठासाठी बघतोय.
त्यामुळं 1 चमचा दूध टाकल्यानंतर हळुवारपणानं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
1 चमचा तूप टाकले आपण आणि 1 चमचा दूध टाकले, बस. एवढ्यावर गोळा झालाय आपला,
बघा छान गोळा तयार झालाय.
झालाय छान गोळा.
असा व्यवस्थित गुळगुळीत गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आता आपण याचे अनारसे वळून घेऊया.
यात साखर असल्यामुळं दूध टाकल्याबरोबर गोळा मऊसर होतो.
ते त्यामुळे हे कोरडं जे बाजूला ठेवलं होतं ते पीठसुद्धा मी मिक्स करून घेणार आहे यामध्ये.
खूपच सैल झाला तर बाजूला ठेवलेलं जे कोरडं पीठ आहे ते थोडं थोडं मिक्स करायचं आहे.
हे अशाच पद्धतीनं मळा, त्यासाठी कोरडं पीठ बाजूला ठेवा.
एकदम मिक्स करू नका, कारण मग तूप कमी पडेल. त्यासाठी लागेल तेवढंच मी पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे.
चमचा लहान मोठा असू शकतो ना, कारण जसं आपण मळू
अगदी गुळगुळीत होईपर्यंत बघा अशा पद्धतीनं मळून घ्यायचा आहे तो. त्यामुळं मग अनारशांच्या कडा फाटत नाहीत किंवा चिरा पडत नाहीत.
आता आपण हे वळून घेऊया.
वळला जातोय गोळा असा टेस्ट करून बघायचा. बघा व्यवस्थित वळला जातोय आणि चिरासुद्धा पडलेल्या नाही आहेत काठाला.
आता बघा ह्याचा गोळा होतोय. आता हा बघा अशाच पद्धतीनं मी अजून एक तुम्हाला करून दाखवते.
थापून घ्यायचा आहे खसखशीवर, जपून थापायचं आहे. असं तेलाजवळच ताट घेऊन थापा, म्हणजे तेलात टाकणं सोपं जातं. पातळ थापायचं आहे, खूप जाडसर गोळा थापू नका किंवा खूप पातळसुद्धा थापू नका.
सहज थापला जातोय, फक्त उचलताना इथं कडेला घ्या आणि पटकन टाका.
खूप पातळ जर थापलात तर अनारसे कडकडीत होतात.
गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे.
गॅस अगदी बारीक करायचा आहे, अगदी बारीक.
एका वेळी शक्यतो एकच टाकण्याचा प्रयत्न करा.
बघा अनारसे तेलात टाकल्याबरोबर त्याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. परफेक्ट रेशो आपण घेतलाय, त्यामुळं अनारसे हसत नाहीत, फसत नाहीत आणि रुसतही नाहीत.
हे बघा अशा पद्धतीनं त्यावर तेल सोडायचं आहे.
अनारसे बनवताना पूर्वीच्या बायकांचा समज होता की बांगड्या वाजल्यानंतर अनारसे फसतात, हसतात किंवा रुसतात. अनारसे जी बाई करत असायची तिच्या जवळून चालत जरी गेलं तरी अनारसे फसतात, असे बरेच गैरसमज असायचे. पण असं काही नाही. आपण परफेक्ट रेशो घेतला, पीठ ओलसर असताना तांदूळ दळून घेतले आणि योग्य प्रमाणात गूळ किंवा साखर मिक्स केली तर अनारसे अजिबात बिघडत नाही. वेळ देऊन हे सगळं काम करायचंय. खूप नाजूक पदार्थ आहे हा, तर अगदी घाई न करता, गोंधळ न करता व्यवस्थित प्रमाण मोजून घ्यायचं आहे. आणि सगळ्या सूचना जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केलात तर तुमचे अनारसेसुद्धा असेच सुंदर, खुसखुशीत आणि अलवार बनणार आहेत.
खूप प्रेस करायचं नाही आहे जोरात. हे बघ, हा बघा अजून एक अशाच पद्धतीनं थापते मी.
लक्षात ठेवा, हे अनारसे साखरेचे असूनसुद्धा खूपच टेस्टी आणि खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. बिनधास्त बनवा, प्रमाण अगदी योग्य दिलेलं आहे तुम्हाला.
त्यानंतर थापून घेऊया.
बघा पटापट थापले जात आहेत.
पण गॅस तुम्ही बारीकच ठेवायचा आहे. खूप जास्त गॅस जर मोठा केलात तर ते हमखास करपणार, कारण यामध्ये साखर आहे, दूध आहे, त्यामुळं अनारसे करपू शकतात, कडकडीत होऊ शकतात.
हा बघा, हा बघा, हा सुद्धा अशाच पद्धतीनं टाकूया आपण.
सगळ्या सूचनांचं पालन करा आणि अशा पद्धतीनं अनारसे एकदा नक्की ट्राय करा. लक्ष्मीपूजनाला जर तुम्ही हे अनारसे बनवले तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हा सुद्धा या बाजूला टाकून घेऊया.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका.
आता ह्या अनारशावर असं तेल टाकत राहायचं.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि हाईपसुद्धा करा, त्यामुळं आमचा उत्साह वाढतो आणि व्हिडिओ अधिकाधिक सुंदर बनवण्यासाठी, अजून उत्तम रेसिपीज बनवण्यासाठी खूप मोटिवेशन मिळतं.
तो थोडासा तळू द्यायचा, त्याच्यावर आपण नंतर टाकणार आहे. आधी या अनारशावर टाकून घेऊया. पीठ पातळ झालं असेल तर थोडंसं आपण जे ठेवलं होतं बाजूला त्यातलं मिक्स करायचं आणि
आपल्या चॅनेलवर एक से बढ़कर एक रेसिपीज येतच राहणार आहेत, पण त्यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचा आहे.
काढून घ्यायचं अनारसा.
व्हिडिओला लाईक करत चला आणि हाईपसुद्धा करत चला, त्यामुळं एक से बढ़कर एक रेसिपीज आम्ही आमच्या चॅनेलवर अपलोड करत राहू. अशा पद्धतीनं चमच्याने तेल त्यावर सोडत राहायचं आहे, म्हणजे वरची बाजूसुद्धा छान तळली जाते आणि त्याला जाळी पडते. पण लगेचच तेल सोडायला सुरुवात करायची नाही, थोडा वेळ सेट होऊ द्यायचं एखाद मिनिट, आणि त्यानंतर अशा खोलगट चमच्यानी तेल सोडायचं. बघा मस्त जाळी पडली आहे त्याला. एका वेळी 2 किंवा 3च अनारसे घ्या, त्यामुळं अशा पद्धतीनं तेल सोडणं सोपं जातं.
हा काढून घेते मी. हा झालाय आपला,
हळुवारपणाने anarsa उचलायचा आहे, बघू शकताय तुम्ही. बघा तळाची बाजूसुद्धा छान बदामी सोनेरी रंगावर तळली गेली आहे.
बघू शकताय तुम्ही त्याचा रंग.
मस्त झालाय anarsa, खुसखुशीत झालेला आहे. साखरेचे असले तरी ते अतिशय सुंदर झालेले आहेत. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा.
त्याला थोडा वेळ अजून तळण्याची गरज आहे.
चमच्यांनी अशा पद्धतीनं तेल वरच्या बाजूंनी सोडल्यामुळं छान त्याला जाळी पडते आणि anarsa बिघडत तर अजिबातच नाही.
आता हा सुद्धा झालाय.
या दिवाळीला अशा पद्धतीनं अनारसे नक्की ट्राय करा. रेसिपी सफर चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा रेसिपी आवडली असेल तर. बघा किती छान मस्त तळले गेलेले आहेत.
हा बघा, सुंदर तळला गेला हा सुद्धा. हा बघा,
नक्की बनवा ही रेसिपी आणि अगदी शेअर करा. सुंदर बनलाय anarsa. झूम करून दाखवतेय मी.
अशाच परफेक्ट रेशोसहित आपल्या चॅनेलवर रेसिपीज येतच राहणार आहेत, तर रेसिपी सफर जॉईन करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच परफेक्ट रेशोसहित रेसिपी घेऊन. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.